अध्यक्ष महोदय, या ठिकाणी पुरवणी मागण्यावर अध्यक्ष महोदय मी काही बोलणार आहे. अध्यक्ष महोदय, महत्वाची चर्चा आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय मागणी सुद्धा मी करणार आहे. उद्योग, ऊर्जा, कामगार, पाणी पुरवठा, स्वच्छता विभाग, इतर मागासवर्गीय विभाग. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अध्यक्ष महोदय उद्योगाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये Amravati शहरामध्ये बडनेरा मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त उद्योग अध्यक्ष महोदय आहे. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय त्या उद्योगांना चालना देण्यासाठी नेहमी कामगार लोकांची आवश्यकता असते. आम्ही कामगार अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीने उद्योग चालवतात, उद्योगामध्ये जे जे उत्पन्न होते ते कामगारांच्याच मेहनतीने आपण सगळ्यांना मिळते.
तुमच्याकडेच ठेवा.
बिल्डिंगाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मोठमोठ्या इमारती बांधल्या जातात अध्यक्ष महोदय. पण आज अध्यक्ष महोदय कामगारांचा प्रश्न जेव्हा येतो तेव्हा अनेक बाजूला आपण बघतो की अनेक वेळा पदावर काम केल्यानंतर त्या ठिकाणी अनेक मंत्रीपद भोगल्यानंतरही त्यांना ही अपेक्षा असते की या बाजूच्या लोकांकडनं हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. अरे तुम्ही या सगळ्या खात्याचे मंत्री होते, तुम्ही काय आलू शिल्ले का तिथे बसून? आज इथे खाडेसाहेब बसलेले, मला आठवते आज त्या ठिकाणी त्यांनी ज्या कामगारामध्ये खऱ्या अर्थानं एक चांगली ऊर्जा निर्माण केली, ते कामगारांना न्याय देण्यासाठी त्यांनी अनेक ठिकाणी कामगार कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रत्येक जिल्ह्याला निधी देण्याचं काम केलं. आज या ठिकाणी अध्यक्ष महोदय माथाडी कामगारांच्या माध्यमातून त्या असंघटित कामगारांना सुद्धा मोठ्या प्रमाणात नोंदणी केल्या. आणि या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी खाडे साहेबांना विनंती करतो की कामगारापेक्षा मोठा घटक कोणी नाही. कामगारासाठी विशेष पुढाकार घेऊन नेहमी कामगारांना न्याय दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, कामगार जर देशामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये नसला तर मी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय, या सगळ्या ज्या चालणाऱ्या ज्या परिस्थिती आहे सगळी थांबून जाईल. कारण कामगाराशिवाय कुठलंही पाऊल पुढे जात नाही. कामगार हा आपला सगळ्यात महत्वाचा घटक आहे, म्हणून त्यांना घरं दिली पाहिजे, त्यांच्या आरोग्याचा विचार केला पाहिजे, त्यांना मोठ्या प्रमाणात पुढे अपघाती मृत्यू आहे त्यांना पाच लाखामध्ये काही होत नाही, त्याला कमीत कमी अध्यक्ष महोदय पंधरा ते वीस लाख रुपये त्या कामगाराला दिले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज एका अमरा ज्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, Amravati मध्ये, नागपूरमध्ये मोठमोठ्या इमारती दिसतात, इतक्या सुंदर इमारती बनवतात, हे कामगाराकडे अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थानं आपुलकीच्या भावनेने त्यांना खऱ्या अर्थाने प्रत्येक ठिकाणी अध्यक्ष महोदय न्याय दिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, उद्योग आणि कामगार कल्याण भवनाच्या माध्यमातून मी खाडे साहेबांना विनंती करतो की देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री, जो कामगारांची वस्ती आहे, सगळ्यात जास्त कामगार तिथे राहतात, त्या ठिकाणी कामगार कल्याण भवनासाठी पाच एकर जागा अध्यक्ष महोदय त्यांनी दिली होती. पण खाडे साहेब आपल्याला विनंती करतो त्या ठिकाणी तीस कोटी रुपयाचा आराखडा रेडी आहे, त्याला लवकर मंजुरात द्या आणि कामगार कल्याण भवनाची इमारत तिथे बांधा. कामगारांच्या माध्यमातून तिथे ज्या पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी जो त्याचा टाईप प्लान केलेला आहे तयार की कामगारांना सुद्धा वाचनालय असलं पाहिजे, ऑडिटोरियम हॉल असलं पाहिजे, त्यांना सुद्धा स्विमिंग पूल असलं पाहिजे, हेल्थ क्लब असलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय जर तुम्ही उपलब्ध करून दिल्या तर मला असं वाटतं हा कामगार आपल्या बरोबरीमध्ये भविष्यामध्ये उभा राहील आणि कुठेतरी अध्यक्ष महोदय त्याला न्याय मिळेल. त्याचप्रमाणे उद्योगामध्ये अध्यक्ष महोदय Amravati जिल्ह्याच्या वतीने, महाराष्ट्राच्या वतीने देशाचे पंतप्रधान मोदीजी मी यांचं अभिनंदन करीन की देशामध्ये जे सात टेक्स्टाईल पार्क अध्यक्ष महोदय केंद्र सरकारने दिले, मोदी सरकारने दिले, त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय Amravati जिल्ह्यामध्ये टेक्स्टाईल पार्क दिला, ज्यामध्ये दहा हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी होणार आहे आणि दोन हजार पेक्षा जास्त जागा तिथे अधिग्रहण झाली. शेतकऱ्यांना सुद्धा वाढीव मोबदला दिला आणि शेतकऱ्यांनी सुद्धा समाधान व्यक्त केलं की ज्या जमिनी अध्यक्ष महोदय दहा लाख रुपये एकराची जमीन होती त्याला पंधरा लाख रुपये एकराचे पैसे दिले. आणि मला असं वाटतं अध्यक्ष महोदय की टेक्स्टाईल सारखा एक मोठा उद्योग या महाराष्ट्राला मोदी सरकारने देऊन एक मोठा उपकार महाराष्ट्रावर केला अध्यक्ष महोदय. कारण टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रोजगार मिळेल, कापूस मोठ्या प्रमाणात अध्यक्ष महोदय विदर्भामध्ये होते, शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात कापसाला भाव मिळेल. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय टेक्स्टाईल पार्कच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं अध्यक्ष महोदय एक मोठी ऊर्जा या महाराष्ट्रामध्ये Amravati जिल्ह्यामध्ये निर्माण करण्याचं काम अध्यक्ष महोदय केंद्र सरकारने राज्य सरकारवर केलेलं आहे अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय आज अध्यक्ष महोदय ज्या ज्या ठिकाणी अध्यक्ष महोदय शिंबोरा डॅम शिंबोरा डॅम अध्यक्ष महोदय संपूर्ण Amravati शहराला त्या ठिकाणी वरून पाणी येते अध्यक्ष महोदय. आणि शिंबोरा डॅम अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी जी पाईपलाईन आहे जे अध्यक्ष महोदय शिंबोरा डॅमहून Amravati च्या ती अठ्ठावीस तीस लाख लोकांना पाणी पुरवठा होतो अध्यक्ष महोदय, ती पाईपलाईन वारंवार फुटते अध्यक्ष महोदय. त्या संदर्भात अध्यक्ष महोदय आपण अनेक बैठका घेतल्या, हाय पॉवर कमिटीने रिकमेंडेशन दिलं अध्यक्ष महोदय, आणि त्यानंतरही अध्यक्ष महोदय त्यामध्ये नऊशे कोटी रुपये त्या पाईपलाईनवर आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. ते पाईपलाईन जर बदलवली तर वारंवार अध्यक्ष महोदय पाणी पाणी पाण्यापासून टंचाई भासणार नाही Amravati मध्ये अध्यक्ष महोदय.
कन्क्लूड करा, कन्क्लूड करा सर, कन्क्लूड करा,
आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय एक नवीन पाईपलाईन जर टाकली तर मोठा Amravati शहराला दिलासा मिळेल अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय या ठिकाणी माळेगाव माळेगाव तलावावरून अध्यक्ष अध्यक्ष महोदय माळेगाव तलावावर अध्यक्ष महोदय माळेगाव तलावावरून सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी ज्या आजूबाजूचे गाव आहे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी सुद्धा अध्यक्ष महोदय पाणी पाणीचं लिफ्टिंग झालं पाहिजे आणि आजूबाजूचे जे गाव आहे त्यांना सुद्धा पाणी मिळालं पाहिजे अध्यक्ष महोदय.
कन्क्लूड करा सर, कन्क्लूड करा सर, करा.
त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय या ठिकाणी अध्यक्ष महोदय चिखलदरामध्ये ज्या बारलिंगा डॅम आहे अध्यक्ष महोदय आणि चंद्रभागा डॅम, हे चिखलदरा अध्यक्ष महोदय विदर्भामधलं सगळ्यात मोठं हिल स्टेशन आहे. त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात पर्यटन येतात. आजूबाजूला लागणारे जे माथ्यावरचे जे गाव आहे अध्यक्ष महोदय तिथे बारा महिने पाणी टंचाई असते अध्यक्ष. आणि या अध्यक्ष महोदय बारलिंगा डॅम आणि चंद्रभागामधून जर पाणी लिफ्टिंग केलं अध्यक्ष महोदय तर त्या ठिकाणी त्या हिल स्टेशनला चांगलं पाणी मिळेल, टुरिझम वाढेल आणि आजूबाजूचे गाव जे अध्यक्ष महोदय जे पाणी टंचाईपासून वंचित आहे त्यांना सुद्धा अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी या लिफ्टिंगच्या माध्यमातून पाणी मिळेल अध्यक्ष महोदय. त्याचप्रमाणे अध्यक्ष महोदय या ठिकाणी जल जीवन मिशनच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय अमीन भाई अमीन भाई बहुत गंभीर है, आप चिंता मत करो. अध्यक्ष महोदय
ठीक आहे पटेल साहेब.
अध्यक्ष
महोदय, इतना बड़ा स्टेट का पचपन हजार करोड़ का पुरवणी मांगनी का डिस्कशन हो रहा है, सरकार गंभीर नहीं है. एक मंत्री है, वो भी देखे आराम से.
छप्पन करोड.
छप्पन करोड़, अब तक छप्पन वाला हिसाब चल रहा है. सर, सर आप दस मिनट के लिए हाउस को एडजॉर्न करो और सम्मान्य मंत्री महोदय को बुलाइए. कोई डिस्कशन है कि नहीं? उत्तर क्या मिलने वाला है?
पटेल साहेब, पटेल साहेब, मिनिस्टर साहेब बसलेले आहेत आणि आता खूप महत्वाचा विषय, याच्यापूर्वी सुद्धा अनेकदा चर्चा अशा झालेल्या आहेत.
एक नहीं नहीं.
तुम्ही कंटिन्यू करा राणा साहेब, कंटिन्यू करा.
महोदय या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी कामगार मंत्र्यांना विनंती करेन अध्यक्ष महोदय की वाल्मिकी समाजाचं एक आर्थिक विकास मंडळ त्यांनी माध्यम स्थापन केलं पाहिजे, कारण की वाल्मिकी समाज अध्यक्ष महोदय हा सफाई कामगार आहे अध्यक्ष महोदय आणि त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय वाल्मिकी समाजाचे जे सफाई कामगार अध्यक्ष महोदय हे सकाळी उठून.
समाज संधी जाईल. देशमुख साहेब, पटोले साहेबांची संधी जाईल. कन्क्लूड करा सर.